नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, जय भीम. आज चौदा मे, छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होते. त्यांनी मराठा साम्राज्याची राज्यव्यवस्था पुढे चालवली. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर येथे झाला. ते एक पराक्रमी योद्धा, उत्तम साहित्यिक आणि संस्कृतचे ज्ञाता होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आजच्या जयंतीच्या निमित्त अंबादास सैदु शिंदे, संस्थापक अध्यक्ष, भारतीय दलित पॅंथर, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केले आहे आणि दुर्लक्षित पराक्रमी महार गोविंद यांनी यांची समाधी समाधीस्थळ तुळजापूर येथे भव्य दिव्य स्मारक झालेच पाहिजे, अशा पद्धतीची मागणी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना पॅंथर नेते अंबादास शिंदे यांनी केले आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य पुणे या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अंबादास सैदु शिंदे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने पूर्वसंध्येला छत्रपती संभाजी महाराज यांची समाधीस्थळ तुळजापूर व वडू येथे जाऊन या समाधीस्थळाचे त्यांनी दर्शन घेतले आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना अंबादास सैदु शिंदे म्हणाले, त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला प्रचंड अशी ऊर्जा शक्ती मिळाली, आम्ही धन्य झालो. शिवरामी वंदिले अशा भावना अंबादास सैदु शिंदे पॅंथर नेते यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना व्यक्त केल्या. ते पुढे म्हणाले, असा महाक्रमी राजा होणे नाही, असा महापराक्रमी राजा होणे नाही. या समाधीसमोरच सुमारे पाचशे फूट अंतरावर उपेक्षित महारवीर गोविंद यांची उघड्यावर पात्र असलेली समाधीची समाधी स्थळ आहे. पोलीस पहारा ठेवलेला आहे. का ठेवला आहे हे समजले नाही.
आपले मालकीची महारवाड्यात जागा देऊन संभाजीराजेंच्या अंत्यविधी करणारा शेवटी अस्पृश्य व उपेक्षित आहे, याचे मनस्वी दुःख झाल्याच्या भावना पॅंथर नेते अंबादास शिंदे यांनी महाराष्ट्र संध्याशी बोलताना व्यक्त केल्या. ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील महार मराठे मुरदाड आहेत का? बेईमान झाले आहेत का? संभाजी महाराज यांच्यासारखी समाधीस्थळ का केली नाही? सत्ता संपत्ती असताना बहुजन मराठे डोळे झाक का करतात? संभाजीराजे भोसले यांची क्रूर हत्या केल्यानंतर सगळे दार लावून घरात लपून बसलेले असताना कोणी पुढे आले नाही, पण आता बोर्डावर मात्र शिवले व देशमुख यांची नावे खोटेपणाने लिहून गोविंद महार यांचे नाव पुसण्याचा नीच कृत्यपणा या ठिकाणी केल्याचे पाहायला मिळते, असं अंबादास शिंदे यांनी महाराष्ट्र संध्याशी बोलताना नमूद केलं. ते पुढे पुढे म्हणाले, भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य या या गोष्टीचा तीव्र निषेध करीत आहे आणि आवाहन करीत आहे की सरकार बहुजन मराठे यांनी थोडी तरी लाज वाटत असेल तर गोविंद महार यांचे भव्य दिव्य स्मारक उभे करून दाखवावे, तरच आम्हाला संभाजी महाराज यांचे नाव घेण्याचा अधिकार आहे, अन्यथा अशी नाटकं करू नका, असा थेट हल्ला महाराष्ट्र संध्याशी बोलताना पॅंथर नेते अंबादास शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ते पुढे म्हणाले, भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या दोन्ही समाधीस्थळाला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने जाऊन त्या ठिकाणी अभिवादन केले. पॅंथर नेते अंबादास शिंदे यांच्या समवेत त्यांच्या समवेत शकुंतला शेलार सरचिटणीस दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य, शामराव साबळे सचिव भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य, सौ भारती दीपक मोरे अध्यक्ष पुणे जिल्हा शिक्षक संघटना व दीपक मोरे शिक्षक संघटक, अशा पद्धतीने मान्यवर पॅंथर नेते अंबादास शिंदे यांच्या समवेत उपस्थित होते. वडूज येथे असलेली शूर महार सिद्धनाक याची समाधी त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने उभी केली पाहिजे, अशी मागणी पॅंथर नेते अंबादास शिंदे यांनी केली आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलकडे याबाबतचा रिपोर्ट ही सविस्तर माहिती भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य पुण्याचे संस्थापक अध्यक्ष पॅंथर नेते अंबादास शिंदे यांनी पाठवले आहे.
Maharashtra Sandhya news चॅनेलकडे पाठवलेले हे बातमीपत्र आमच्या Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला जोडल्या गेलेल्या सुमारे साडेबारा लाख दर्शकांना कशी वाटते त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. ही समाधी उभी राहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त सरकारपर्यंत शेअर करा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आज छत्रपती संभाजीराजे यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने अखिल भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य पुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पॅंथर नेते अंबादास शिंदे यांच्या वतीने आणि Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल परिवाराच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.